इंटरव्ह्यू आपण कसा कॉन्फिडेंटली फेस करू शकतो, या पाच सिम्पल टिप्स मी देणार आहे तुम्हाला. माझं नाव गजेंद्र मेढी, मी नाशिकचाच आहे. 1997ला मी माझी मास्टर्स डिग्री पासआउट केली, इंडस्ट्रियल सायकोलॉजी केलं, DLW केलं आणि मग इंडस्ट्रीमध्ये 10 वर्ष ह्युमन रिसोर्स, मानव संसाधन विकास या विभागात प्रमुख म्हणून गोदरेजमध्ये पिल्सबरीमध्ये आधी होतो. त्यानंतर WNS नावाची नामांकित BPO company आहे, तिथे मी हेड लर्निंग अँड डेव्हलपमेंटचा होतो. आणि शेवटची माझी जी असाइनमेंट होती ती इपकॉस TDK नावाची एक कंपनी आहे, तिथे मी हेड रिक्रुटमेंट आणि ट्रेनिंगचा इंडियाचा हेड होतो. 2007 साली मी जॉब सोडला आणि माझी एक स्वतःची संस्था सुरू केली. एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, Momentum HR Talent Development Private Limited. 23 लोक माझ्याकडे काम करतात. दोन क्षेत्रात मी काम करतो. एक कन्सल्टिंग, कोर कन्सल्टिंग, जिथे 35 SMEs, 35 small and mid size companies माझ्याकडे आहेत, ज्यांना आम्ही कोर HRमध्ये सपोर्ट करतो. आणि दुसरी जी विंग आहे मोमेंटमची, ती ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट, ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट 195+ customer across India आहेत. सुरुवातीपासून महिंद्रा अँड महिंद्रा अक्रॉस इंडिया आम्ही काम करतो आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 1,27,000 लोकांना फक्त महिंद्राच्याच आम्ही अक्रॉस इंडिया ट्रेनिंग दिलं आहे. मग स्कोडा असेल, फॉक्सवेगन असेल, बॉश असेल, बजाज असेल, सिएट असेल, अशा विविध कंपन्यांमध्ये प्रशिक्षण हे काम बघतो. आजचा विषय थोडासा माझ्या near and dear to my heart असं मी का म्हणेन, कारण इंटरव्ह्यू हा मी घ्यायचा, जे वेगवेगळ्या कंपन्यांचे पॅनल आहे, मग IT companies आहेत 10, काही गव्हर्मेंट सेक्टरमधल्या कंपनीज आहेत, त्या पॅनलवरती मी आहे जिथे मी इंटरव्ह्यू घेतो. प्लस सर्टिफाईंग इंटरव्ह्यूइंग स्किल्स नावाचा एक माझा 2 दिवसाचा सिनियर मॅनेजमेंटला वर्कशॉप असतो की इंटरव्ह्यू कसा घ्यायचा. अनफॉर्च्युनेटली स्टुडंट असो किंवा तो इंटरव्ह्यू घेणारा असो, त्याला हे माहीत नसतं की इंटरव्ह्यू हे एक आर्ट आणि सायन्स आहे. आता ॲज अ स्टुडंट तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची शिकावी लागेल, ती म्हणजे काय माहिती आहे का? कुठलंही गोष्टीत तुम्हाला आर्ट केव्हा येते? जेव्हा तुम्हाला सायन्स माहिती असेल तेव्हाच आर्ट येते बरं का. जर त्याच्या मागचं सायंटिफिक रिझन एखाद्या कॅन्डिडेट इंटरव्ह्यूमध्ये आल्यानंतर नक्की आम्ही काय बघतो, कशा पद्धतीने प्रश्न विचारतो, कारण बिलीव्ह मी, 45 मिनिट्समध्ये किंवा एका तासामध्ये एखाद्या कॅन्डिडेटला जज करणं आणि त्याला रिक्रूट करणं हे खूप डिफिकल्ट टास्क आहे कोणासाठी सुद्धा. अँड that to जेव्हा तुम्ही सिनियर लेवलला हायर करतात, जिथे सॅलरी 45 लाख, 50 लाख, 1 करोडपर्यंत असेल, तर तुमचा एक निर्णय त्या ऑर्गनायझेशनला ब्रेक किंवा मेक करू शकतो.
इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, people spend 10% of time on selecting the candidate and 95% correcting the mistake. म्हणजे काय माहिती का, 10% लोक वेळ घालवतात हायरिंग करताना आणि 90% मग त्यांना वेळ कुठे द्यायला लागतो माहिती का, जी चूक घडलेली हायर केल्यानंतर. त्यामुळे इंटरव्ह्यू देणं पण अवघड असतं आणि घेणं पण अवघड असतं, कारण त्या एक तासामध्ये त्या व्यक्तीची टेक्निकल कॉम्पिटन्सीज, बिहेवियरल कॉम्पिटन्सी जज करणं हे नेक्स्ट टू इम्पॉसिबल असतं. वर्ल्ड वाईड याच्यावरती बराच रिसर्च केला गेला आहे आणि आज तो रिसर्च थोडक्यात साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. रिक्वेस्ट आहे की प्लीज इन्साईट घेऊन जा. तुमच्या सगळ्यांसाठी हा एक्सपिरियन्स आहे आता या पूर्ण संस्थेने जो ऑर्गनाईज केला आहे. What is that you going to learn out of it is very important for all of you. That is going to decide your career. कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं, माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की आपण इन्फॉर्मेशन गॅदर करतो. Don't gather information, information available आहे. तुम्ही नेटवर गेला आणि टाईप केलं how to face an interview, you will get lot of stuff. यूट्यूबवर गेलात तुम्हाला बरेच व्हिडिओज किंवा टेड टॉक्स मिळतील. मग हे सेशन का, तर आपल्याला थोडे इन्साईट मिळाले पाहिजे. मी एक 20 मिनिटात माझं सेशन संपवणार आहे. 5-7 मिनटं प्रश्न आणि उत्तर. तुम्हाला जर रिअल टाईम काही प्रश्न असतील इंटरव्ह्यूबद्दल तर ते मला तुम्हाला ॲड्रेस करायला आवडेल. सो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी जसं म्हटलं की don't carry information. I tell you, मी जेव्हा भुजबळ नॉलेज सिटी METची first, I am talking about 2006, पहिली बॅच जेव्हा त्यांची MBAची बाहेर येत होती तेव्हा मी एका कंपनीत काम करत होतो आणि मला त्यांनी बोलवलं की सर तुम्ही कॉलेज टू कॉर्पोरेट, हे विद्यार्थी आता MBA करून कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये जाणार आहे, यांना तुम्ही काही टिप्स द्या. तेव्हा मला आठवतं मी पहिल्या सेशनमध्ये त्यांना एक ॲनॉलॉजी, एक उदाहरण वापरलं होतं. I said I was not aware how to swim. मला पोहायचं कसं माहीत नव्हतं. त्या मुलांना मी ॲड्रेस केलं. तर मी इन्क्वायरी सुरू केली, मला पोहायला शिकायचं होतं. बऱ्याच लोकांनी मला सजेस्ट केलं की गजेंद्र आजकाल चांगले सेल्फ हेल्प बुक मार्केटमध्ये मिळतात. मी क्रॉसवर्डला गेलो, 1750 रुपयाचं एक मोठं पुस्तक आणलं, लर्न स्विमिंग इन 6 मंथ, 6 महिन्यात पोहायला शिका. मी त्या पुस्तकाचं पाठांतर सुरू केलं. 3 महिन्यात माझ्या संकल्पना, कॉन्सेप्ट, सायन्स क्लिअर व्हायला लागलं. त्या पुस्तकात इल्युस्ट्रेशन दिले होते, आकृत्या, हात कसा गेला पाहिजे, पाय कसा गेला पाहिजे. मी घरी प्रॅक्टिस सुरू केली. 6 महिन्यात माझा कॉन्फिडन्स दुणावला. त्या प्रोग्रामच्या शेवटी एक वेबसाईट दिली होती त्यांनी, त्या वेबसाईटवरती मी लॉग इन केलं आणि मी एक्झामला ॲपियर झालो. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो, I scored 97% marks. Immediately त्यांनी मला एक ऑनलाईन सर्टिफिकेट पाठवलं, Gajendra you are an excellent swimmer. मी ते सर्टिफिकेट घेतलं आणि स्विमिंग पूलला गेलो.
The poor guy, the coach was standing next to me. तो उभा होता, तो ये म्हणे मी शिकवतो. म्हटलं हेड तिकडे, 97% मार्क आहे बघ. तो म्हणे जा मग काय करत ते कर. मी पाण्यात उडी मारली, काय झालं ते सांगायची गरज नाही. बऱ्याच वेळा आपण इन्फॉर्मेशन कॅरी करतो, we assume that it is a knowledge, but please please understand there is a potential difference between information and knowledge. Knowledge is potential power, it is not absolute power. त्यामुळे या सेशनमधनं पुढची जी सगळी सिरीज आहे, या सिरीजमधनं तुमचा एक्सपिरियन्स काय, तुमच्यासाठी इन्साईट काय आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Coming back to the topic, interview. गुगलसारखी organisation तुम्हाला माहिती आहे किती तास देते एक कॅन्डिडेटला हायर करायला? इंडियन कंपन्याज तुम्ही बघाल, साधारणतः मॅक्स टू मॅक्स 2 तास, 4 तास, 5 तास, त्याच्यापेक्षा वेळ देत नाही. गुगलसारखी ऑर्गनायझेशन 80 तास देते सरासरी. विचार करा, का बरं ते गुगल आहे. 80 आवर्स म्हणजे 80 तास इंटरव्ह्यू चालतो का? नाही. वेगवेगळ्या टेस्ट असतील, वेगवेगळे एक्सपेरिमेंट असतील, ग्रुप डायनामिक असतील, डिस्कशन्स असतील, पण एक कॅन्डिडेटसुद्धा हायर करताना Google spend this kind of a time. का बरं? They wanted to make it sure whoever is coming is the best. आणि म्हणून प्रत्येक इंडिव्हिज्युअलनी आणि ऑर्गनायझेशननी या थोड्या इंटरव्ह्यूइंग स्किल्सकडे सिरियसली बघणं गरजेचं आहे. आता जेव्हा इंटरव्ह्यू हा विषय आपण बोलतोय, तुम्हाला माहिती आहे, एखादा व्यक्ती, एखादा स्टुडंट माझ्यासमोर येऊन बसल्यानंतर सर्वसाधारणतः किती वेळात मी निर्णय घेतो माहिती का तुम्हाला, की तो कॅन्डिडेट हायर करायचा आहे का रिजेक्ट करायचा आहे? You will shock to know, 33 सेकंदात, 33 सेकंड्समध्ये नॉर्मली आपण डिसाईड करतो बरं का, की हा कॅन्डिडेट चांगला आहे, घ्यायचा आहे की नाही. विचार करा. आणि म्हणून आपण इंग्लिशमध्ये नेहमी म्हणतो, first impression is last impression. You never get a second chance to create a first impression. तुम्हाला दुनिया दुसरी संधी देणार नाही एक खास पहिली छाप पाडायला. आणि म्हणून ही चूक होती बरं का. म्हणजे मी मॅनेजर्सला सांगतो की 33 सेकंदात प्लीज डिसाईड नका करू, कारण 33 सेकंदात जर तुम्ही डिसाईड करणार असाल तर you are going to commit a mistake. पण जनरल रूल काय सांगतो की 33 सेकंदात लोक डिसाईड करतात. समजा मला फॉर्च्युनेटली तो कॅन्डिडेट आवडला, तर मी काय करणार आहे माहिती आहे का? 33 सेकंदात तुमचं इम्प्रेशन खूप चांगलं पडलं तर मी काय करणार आहे, मी तुम्हाला सगळे सोपे प्रश्न विचारणार आहे. जरी एखाद्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर नाही दिलं मला, तरी मी काय म्हणेल माहिती आहे का, की खूप प्रामाणिक आहे, मान्य करतोय, येत नाही, ऑनेस्ट आहे.
पण समजा त्या 33 सेकंदात मला तो कॅन्डिडेट आवडला नाही, तर बिलीव्ह मी, मी त्याचं लाईफ मिजरेबल करणार आहे. मी त्याला सगळं सायंटिफिक विचारणार आहे. तो कॉमर्सचा असेल तर मी त्याला सांगेल अकाउंटचे 3 रूल काय बेसिक. इंजिनिअरिंग असेल तर मी ड्रॉइंगबद्दल प्रश्न विचारेल. सायकोलॉजी असेल तर REBTबद्दल विचारेल. म्हणजे काय आहे, आपण जेव्हा ॲज अ कॅन्डिडेट समोर जातो तेव्हा आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल, आपलं इम्प्रेशन त्या पोटेन्शियल जो एम्प्लॉयर आहे तुमचा, त्या पोटेन्शियल एम्प्लॉयरवरती तुमचं इम्प्रेशन कसं पडतंय याला खूप मॅटर करतं. आता ह्या पोटेन्शियल इम्प्रेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आहे तो माहिती आहे का? तर बॉडी लँग्वेज. जेव्हा जेव्हा आपण संभाषण साधतो, तुम्हाला माहिती आहे का की वन टू वन कम्युनिकेशनमध्ये 3 फॅक्टर्स असतात बरं का. कम्युनिकेशनमध्ये काय काय असतात माहिती आहे का? पहिले असतं वर्ड, म्हणजे आपण जे शब्द वापरतो ते. दुसरं काय असतं माहिती का? टोन, म्हणजे आवाजातील चढ उतार. आणि तिसरं काय असतं माहिती का? तुमची देहबोली किंवा ज्याला इंग्लिशमध्ये आपण बॉडी लँग्वेज म्हणतो. आता you will shock, 1984ला एक स्टडी केला गेला, त्याच्यामध्ये काय रिव्हल होतं माहिती का? जेव्हा तुम्ही वन टू वन डिस्कशन करत असतात, संवाद कम्युनिकेशन करत असतात, या तीनपैकी वर्डला किती महत्त्व असेल हो अंदाजे? जर मी तुम्हाला विचारलं वर्ड, टोन आणि बॉडी लँग्वेज हे तिन्ही मिळून कम्युनिकेशन होत असतं, तर वर्डला किती महत्त्व असेल अंदाजे? किती पर्सेंटेज असेल वर्ड्स? काय वाटतं? हॅलो, टोनला किती असेल मग आणि बॉडी लँग्वेजला किती असेल? सो 1984चा स्टडी काय सांगतं माहिती का? जेव्हा आपण वन टू वन कम्युनिकेशन करतो, words only speak 7%. Can you imagine? शब्द किती बोलतात? फक्त 7%. टोन किती बोलतो? 38%. आणि 55% काय बोलत असती? तुमची देहबोली किंवा body language. So please imagine, 93% of your communication is non verbal. तुम्ही जे संवाद साधत असतात त्यात 93% कम्युनिकेशन तुमच्या बॉडी लँग्वेजमधनं होत असतं. आता बऱ्याच लोकांना कदाचित याच्यावरती विश्वास बसणं अवघड आहे, पण एक सर्वसाधारण उदाहरण तुम्हाला देतो मी. बघा, एखाद दिवशी आपल्याकडे लायसन नसतं, पेपर नसतं आणि आपण सिग्नलला उभा असतो आणि तो ट्रॅफिक पोलीस बरोबर आपल्याला बाजूला घेतो, या इकडे. आपल्याला आश्चर्य वाटतं, यार याला कसं काय कळलं माझ्याकडे लायसन नाही, पेपर नाही. तुमची बॉडी लँग्वेज त्याला ओढून ओढून सांगत असती, ओ मामा पेपर पण नाही आहे, काहीच नाही आहे.
आणि तो बरोबर, म्हणजे पोलिसांना या बाबतीत प्रशिक्षण दिलं जातं की समोरच्याची बॉडी लँग्वेज, तुमचा आय कॉन्टॅक्ट, तुमचे फेशियल एक्सप्रेशन, तुमचं gesture, the way you sit, everything is loudly and clearly communicating to me that the way you hold yourself physically reflect the way you hold yourself mentally. मग इंटरव्ह्यू जाताना काय काय काळजी घ्यायची आहे तुम्ही? तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायला लागेल माहिती आहे का? Time, discipline. So पहिली स्लाईड जी मी तुम्हाला पाचच मंत्र आहे सिम्पल. पहिला मंत्र आहे तुमच्यासाठी जो महत्त्वाचा आहे. Oh, sorry, can somebody help me out with this? Can somebody help me out? Go to the first slide. Next. Thank you. So the first slide is time management. Value your time, it is diminishing resource. So discipline. मी जेव्हा जेव्हा कुठेही इंटरव्ह्यू घेतो कुठल्याही कंपनीमध्ये, मी एक गोष्ट बघतो, तो कॅन्डिडेट 10-15 मिनटं पहिले आला आहे का? Punctuality plays a very vital role. कारण जेव्हा तुम्ही समोर वेळात येऊन बसतात ना, तेव्हा तुम्ही त्या एका स्पीकरला मेसेज देतात, काय माहिती का, non verbal, you are important for us. So पहिला सगळ्यात महत्त्वाचा भाग तुम्हाला लाईफमध्ये काय शिकायचा आहे? Follow the discipline. टाईमला महत्त्व द्या. 5 मिनटं 10 मिनटं जरी तुम्ही इंटरव्ह्यूला लेट आला तर बिलीव्ह मी, माझ्या कपायाच्या किंवा जो इंटरव्ह्यू घेणार असेल, ही ॲझ्युम किंवा तो परसेप्शन ड्रॉ करू शकतो की you are not discipline, तुम्हाला गरज नाही आहे. आता हा खूप बेसिक रूल आहे बरं का, पण बऱ्याच ठिकाणी आपण फॉलो करत नाही. My humble request please, in general इंटरव्ह्यूसाठीच नाही, कुठेही तुम्हाला लाईफमध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी. कारण टॅलेंटपेक्षा सुद्धा महत्त्वाचं काय माहिती आहे का? Consistency. Talent may vary. Grit नावाचं अँजिलो डकवर्थनी पुस्तक लिहिलेलं आहे, त्यात ती म्हणते talent into effort is equal to skill, skill into effort is equal to success. म्हणजे एक कॉमन फॅक्टर काय माहिती का? एफर्ट. तुम्ही किती डेलिबरेट प्रॅक्टिस करतात. सो पहिला नियम, please please, in general I am talking about, आणि इंटरव्ह्यूसाठी तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, do we follow the discipline. आणि म्हणून पहिला कोट खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला प्रवृत्त करतो थिंकिंग की तुमचं फाउंडेशन काय आहे, एक बेसिक कन्सिस्टन्सी, पंक्च्युअलिटी, डिसिप्लिन तो आहे का आपल्यामध्ये. सेकंड मंत्राकडे जाऊ. Can we go to the next slide please?
Second comes passion. Do what you love and success will follow. Passion is the fuel behind a successful career. What is that you are passionate about? तुमची क्युरियोसिटी काय, पॅशन काय, ते तुमच्या बॉडी लँग्वेजमधनं दिसतंय का? ॲड्रंट डिझायर, त्याला तीव्र इच्छाशक्ती म्हणतो आपण. थ्री इडियट किंवा अशा सगळ्या मूवीज आपल्याला काय सांगतो माहिती आहे का, की आपण वेगळ्याच कशासाठी बनलोय. ते हाफ ट्रूथ आहे बरं का. फ्लो नावाचं एक पुस्तक लिहिलं आहे मिहाई चिक्सिन मिहाईने. तो असं म्हणतोय कोणती गोष्ट सुरुवातीला एवढी इंटरेस्टिंग नसती बरं का, पण आपण जर कन्सिस्टन्सी आणि थोडंसं फोकस ठेवला तर तीच गोष्ट आपल्याला खूप इंटरेस्टिंग वाटायला लागते. मग तुमचं पॅशन काय? पॅशन पाहायचं असेल तर तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. What you love, what are your skill and where the money is going to come from. या तिघांचा संगम जिथे होतो ना तिथे तुम्हाला पॅशन, तुमचं हार्ट, कॉलिंग म्हणतो आपण त्याला. सो लव, काय तुम्हाला करायला आवडतं, 10 गोष्टी करून बघा, तेव्हा कळेल की मला नक्की करायला काय आवडतं. त्यानंतर महत्त्वाचं स्किल, तुम्हाला स्किल अपग्रेड करायला लागेल. Constant sharpening the saw. आणि थर्ड महत्त्वाचा भाग काय आहे तर मनी. फायनली मनी पाहिजे, पैसा पाहिजे, कारण money can only give you a freedom. म्हणून तुमचं पॅशन काय आहे हे वेगवेगळ्या गोष्टी करून बघा. आता एक प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला तुमचं पॅशन एक्सप्लोअर करायला मदत होईल. वेगवेगळे स्पीकर जेव्हा बोलतील तेव्हा तुम्हाला लक्षात येईल, अरे माझं खरंच पॅशन काय आहे. माझं पॅशन कधीच ट्रेनिंग किंवा कन्सल्टिंगमध्ये नव्हतं. मला HRचा फुल फॉर्म पण माहिती नव्हता BCom करताना. ॲक्सिडेंटली आलो, पण नंतर मग हळूहळू 4 गोष्टी करायला लागलो तेव्हा इंटरेस्ट यायला लागला की अरे हे करण्यामध्ये मजा येते. तसं तुम्हालाही शोधायला लागेल तुमचं पॅशन काय. Next point. So पहिला आहे टाईम, डिसिप्लिन, सेकंड आहे पॅशन, थर्ड पॉईंट येतो, go to the next slide please. हां, the purpose of adult education. So learning ही एक महत्त्वाची भाग आहे. ॲजिलिटी टू लर्न, किती फास्ट तुम्ही शिकू शकतात. आता माझ्याकडे इंटर्न दरवर्षी 10 इंटर्न येतात वेगवेगळ्या कॉलेजमधनं, आम्ही त्यांना ट्रेन करतो एक वर्षाकरता आणि मग ते वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जाऊन HRमध्ये चांगला रोल प्ले करतात. तर आम्ही जेव्हा कॅन्डिडेट बघतो तेव्हा काय बघतो की ते पॅशन आहे का आणि ती लर्निंग एजिलिटी आहे का, can he quickly learn. Peter Senge म्हणतात की 10 वर्षानंतर काय चेंजेस येणार आहेत ते आत्ताच जर तुम्ही अँटिसिपेट केले आणि स्वतःला आत्तापासून अपस्किल केलं तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार. नोकिया, कोडॅक, HMT अशा किती कंपन्या आहेत, दे वर the best, पण त्यांनी कधी अँटिसिपेटच केलं नाही फ्युचरमध्ये काय येणार आहे चेंजेस, त्यामुळे त्या कंपन्या नामशेष किंवा नष्ट झाल्या. आणि म्हणून खूप महत्त्वाचं आहे लर्निंग एजिलिटी. नेक्स्ट, Team work. हां, आफ्रिकन एक प्रोवर्ब आहे. काय प्रोवर्ब आफ्रिकन? की तुम्हाला जर फास्ट जायचं असेल तर एकटं जा, पण तुम्हाला जर लांब जायचं असेल तर कोणाबरोबर तरी जा. If you want to go fast, go alone, but if you want to go far, go with someone. बऱ्याच वेळा हा खूप प्रॉब्लेम असतो. People are individual contributor, but when it comes to team, they are not able to deliver the result. So how good you are in team? तुम्ही टीममध्ये किती चांगलं काम करू शकता, टीममध्ये किती चांगलं परफॉर्म करू शकतात. आता आपण IPLमध्ये पण बघतोय, काय बघतोय की फायनली कोण जिंकतंय? ज्यांची सगळ्यात चांगलं टीमवर्क आहे. मायकल जॉर्डननी असं म्हटलंय, "There is no I in team, but there is a I in win." Team जर लिहिलं तर आय कुठेच नाही आहे, पण विनमध्ये आय येतो बरं का. म्हणजे टीमवर्क पण पाहिजे आणि इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. त्यामुळे प्लीज जेव्हा कुठे ऑर्गनायझेशनमध्ये काम कराल तेव्हा कोलॅबरेशन, सिनर्जी हे सगळे शब्द तुम्हाला अभिप्रेत पाहिजे आणि त्या पद्धतीने काम करता आलं पाहिजे. मलाच क्रेडिट मिळेल, मीच जिंकेल, मलाच पुढे जायचं आहे, असं जर स्वार्थी आपण दृष्टिकोन ठेवला तर ऑर्गनायझेशनमध्ये आपण एक्सेल करू शकत नाही. त्यामुळे टीम वर्क हा सगळ्यात इसेन्शियल स्किल आहे. नेक्स्ट. आणि लास्ट येतं, मी जसं सांगितलं, तुमचा ॲटिट्यूड. फायनली आम्ही काय चेक करतो की तुमचा ॲटिट्यूड कसा आहे. आणि तुमचा ॲटिट्यूड मी आधीच सांगितलं, 93% हा तुमच्या बॉडी लँग्वेजमधनं दिसतो. Eye contact, facial expression, the way you hold, everything really matters a lot. So जर ह्या पाच स्किलवर तुम्ही काम केलं तर कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला चॅलेंज येणार नाही. आता एक काय झालं माहिती आहे का इंडस्ट्रीमध्ये चांगलं, की people are focusing more on passion rather than talent. आम्ही पॅशन बघतोय, टॅलेंट नाही बघत आहे, कारण खूप बेस्ट टॅलेंट घेऊन सुद्धा गॅरंटी नाही ते टीम टॅलेंट खरंच कन्वर्ट होईल, थांबेल कंपनीमध्ये. त्यामुळे बऱ्याच कंपन्या काय करतात, they don't hire the best, ते सेकंड अँड थर्ड टायर घेतात, कारण त्यांना बेस्ट करणं खूप सोपं जातं. आणि म्हणून थोडंसं हे पाच मंत्र. आता जेव्हा इंटरव्ह्यू तुम्ही फेस करता तेव्हा आम्ही एक फायनल मंत्र सांगतो आणि मग थांबतो. प्रश्न असतील तर प्रश्न ॲड्रेस करू आपण. आम्ही कसं बघतो की एखादा विद्यार्थीमध्ये ती क्षमता आहे की नाही, तर आम्ही त्यांना प्रश्न विचारताना विचारतो. उदाहरणार्थ मी एखाद्याला विचारला, "Are you a good team member?" तू चांगला टीम मेंबर आहेस का? तर उत्तर काय येईल मला? कोण इंटरव्ह्यूला गेल्यानंतर नाही म्हणणार आहे? हो. तर म्हणेल, "Great, nice to know. आता तुम्ही मला एक दोन एक्झाम्पल सांगा गेल्या एका महिन्यात जिथे तुम्ही टीममध्ये रोल प्ले केला आहे."
आणि मग आम्ही काय करतो माहिती का? STAR, star नावाचा एक फॉर्म्युला अप्लाय करतो. आम्ही तुम्हाला विचारू, सिच्युएशन काय होती, काय सिच्युएशनमध्ये रोल प्ले केला, व्हेरी गुड, एस झाला. टी, टास्क काय होतं, काय काम होतं. ए, ॲक्शन, तू काय घेतली ॲक्शन आणि त्याचा रिझल्ट काय आला. याच्यात जर त्या व्यक्तीने व्यवस्थित सांगितलं तर तो व्यक्ती खरंच ती त्याची क्षमता आहे हे डिफाईन करतो. एकाच उदाहरणातनं नाही कळतं. आम्हाला जर डाऊट वाटला, आम्ही अजून एक विचारू की नाईस टू नो, कंपनीमध्ये केलं आहे, आता प्रोफेशनल लाईफ नाही, पर्सनल लाईफमध्ये एखादं उदाहरण द्या, ते उदाहरण बघतो. असं करून आम्ही त्या कॅन्डिडेटचा थोडासा डिटेल स्टडी करून मग मॅनेजमेंटला सांगतो की हा कॅन्डिडेट घ्यायचा आहे की नाही. सो प्लीज प्लीज हे पाच मंत्र आणि थोडंसं हा स्टार की तुमच्या जमेच्या बाजू काय, तुमचं पॅशन काय हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे, प्रेझेंट करता आलं पाहिजे. तो इंटरव्ह्यू कदाचित 10 मिनिटाचा असेल, अर्धा तासाचा असेल किंवा काही वेळेस एक तासाचा असेल. How effectively you put across your thought is going to make a difference. So with this note, wish you all the best. एक 2-3 मिनिटात काही प्रश्न असेल तर प्रश्न ॲड्रेस करू, नाहीतर कन्क्लूड करता येईल सेशन. काही प्रश्न आहेत का कोणाला इंटरव्ह्यू रिलेटेड? कोणालाही असतील प्रश्न तर विचारा, नाहीतर will conclude the session. किंवा काही तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर सांगा मला. आहे काही प्रश्न? हां,
इंटरव्ह्यूमध्ये आपण एक्स्ट्रा करिक्युलर जे ॲक्टिव्हिटीज करतो, त्यांचं काय महत्त्व असतं?
Okay, excellent. So hobbies असतील तुमच्या, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी असेल, त्याचा इम्पॅक्ट किती असतो? तर बराच असतो. कारण तेव्हा आम्ही हे पण बघतो की तो व्यक्ती फक्त अभ्यासात, मी परत परत सांगतो की तुमचं फक्त मार्क्स चांगले याचा अर्थ you going to be best employee असं होत नाही. तुमच्यामध्ये एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी तुम्ही किती केल्यात, हॉबीज काय, रीडिंग म्हटलं तर तुम्ही किती पुस्तकं रीड केलेत, ॲटलिस्ट एक दोन पुस्तकांचं तुम्हाला सांगता आलं पाहिजे, ऑथरचं नाव सांगता आलं पाहिजे, त्या पुस्तकात काय ते सांगता आलं पाहिजे, तर आणि तर आम्ही ते बघतो. हॉबीजमध्ये ज्या काही तुम्ही किंवा एक्स्ट्रा, आता जसं या प्रोग्रॅममध्ये तुम्ही काही कॉर्डिनेटर असाल तर believe me, that plays a very vital role. कारण आम्ही ते पण कन्सिडर करतो की ऑलरेडी एक्सपोजर आहे, टीममध्ये काम केलं आहे, लोकांना पुढे घेऊन जायचं कसं बघितलं आहे, प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये काम केलं आहे, that will add for sure lot of knowledge. पण इथे एक लक्षात घ्यायला लागेल, काही रोलमध्ये क्रिटिकल कॉम्पिटन्सी म्हणतो आम्ही, ज्या गरजेच्या आहे, नॉन निगोशिएबल आहे, या तीन गोष्टी पाहिजेच. सो हॉबीज आहे ना तुमच्या किंवा extra curricular activities are icing on a cake. पण केकच नसेल तर मग ते आयसिंगला काय अर्थ राहत नाही बरं का, मग ते मेल्ट होऊन जाईल. त्यामुळे आधी तुम्ही ज्या अभ्यास केला आहे, कॉमर्स असो, सायन्स असो, इंजिनिअरिंग असो, ते बेसिक तुमचं क्लिअर पाहिजे. त्याच्यावरती हे जे ॲडिशनल येणार आहे, it will give us a more weightage. पण नुसतं हॉबीज आहेत, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत, पण हे काहीच नाही केलं आहे तर फायदा नाही आहे. तुम्हाला कधी माझ्याशी कनेक्ट व्हावंसं वाटलं तर एक लास्ट स्लाईडमध्ये माझा नंबर आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स दिले, तुम्ही कधीही माझ्याशी संपर्कात राहू शकता. काही तुम्हाला मदत लागली, मला नक्कीच मदत करायला आवडेल तुम्हाला. अजून एखादा प्रश्न आहे कोणाचा? हां,
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण जेव्हा संवाद करतो तर त्यावेळेस समोरच्याला आपण एक शब्द पटवण्याचा प्रयत्न करतो की याला कळलं पाहिजे माझं जे काही आहे ते, पण समोरच्याला ते गोष्टी कळत नाही. त्याच्यावर आपण काय बोलाल, कसं म्हणजे तो कसं बोलू शकतो असं?
बरं, सी, ग्रीक फिलॉसॉफीमध्ये तीन मंत्र दिलेत बरं का. इन्फ्लुएन्सिंग म्हणतो आपण, समोरच्यावर आपला प्रभाव कसा पाडायचा, तर तीन गोष्टी simple: ethos, pathos and logos. Being ethical, तुम्ही जे बोलतायत ते इथिकल आहे का, करेक्ट आहे का, वॉक the talk आहे का, तुम्ही जे बोलतायत त्यात की सातत्य आहे का, अर्थ आहे का, हा पहिला भाग. दुसरा भाग इथोज नंतर पॅथोज, इमोशन, तुम्ही इमोशन कसं अरोज करता समोरच्याचं. आणि शेवटचं येतं लोगोज म्हणजे लॉजिक, तुम्ही जे बोलतायत ते लॉजिकल आहे का. आता कुठल्याही संवादामध्ये या तीनपैकी एक मंत्र कोणता तरी लागू होणार आहे. काही लोकांना काय असतं माहिती का, ते काय म्हणतात, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, मला हे बाकी काही सांगू नको, तुझे मार्क किती आहे, तू अभ्यास किती केला आहे, त्यांना ते लॉजिकच कळतं. काही लोक इमोशनल, बरेचसे डिसिजन आपले कसे असतात, रॅशनल नसतात, इमोशनल असतात. मला आवडला कॅन्डिडेट, का बरं आवडला ते नाही माहिती, पण चांगला वाटला मी घेऊन टाकला. आणि काही लोक काय बघता, डिसिप्लिन आहे का, बेसिक किती आहे त्याचे क्लिअर, इथिकल आहे का, लॉयल आहे का, गरज आहे का जॉबची, याच्यावरती निर्णय होतात. त्यामुळे तुम्हाला संवाद साधताना तिन्ही ॲड्रेस करता आल्या पाहिजे. तुम्ही जे बोलताय ते इथिकल आहे का, ते लॉजिकल आहे का, आणि ते इमोशनली तुम्ही त्यांच्या कसे कनेक्ट होतात ते कनेक्ट करता आलं पाहिजे. मी नेहमी सांगतो, catch people when they are doing something right. लोकांना पकडा जेव्हा ते काहीतरी चांगलं करतायत तेव्हा. नॉर्मली आपण पकडतो जेव्हा ते वाईट करत असतात तेव्हा. तिथे गेल्यानंतर बघा ना काय चांगलं ऑफिसमध्ये, त्यांना म्हणा तर खरं, कॉम्प्लिमेंट द्या, सर मी तुमचं ऑफिस बघितलं किती सुंदर होतं, किंवा ज्या पद्धतीने तुम्ही ऑफिस ठेवलं आहे ना, I really like the interior or dressing sense, or maybe त्यांच्याकडे एखादी फ्रेम असेल, त्याच्यावरच एखादा कोट असेल, just simply connect. Believe me, तो व्यक्ती पुढे 10 मिनटं त्या फ्रेमवरच बोलत बसतो आणि तुमचा इंटरव्ह्यूमध्ये कधी सिलेक्शन होतं तुम्हाला कळतही नाही. सो थोडंसं ऑब्झर्वंट राहा, थोडंसं बघा आजूबाजूला काय चाललंय. That will also add a lot of value. Last question असेल तर घेऊ, नाही तर हां.
समजा मी तुमच्याकडे इंटरव्ह्यूला आलो तर तुम्ही कोणत्या गोष्टीवरती जास्त करून ध्यान देता?
हां, सो मी आधीच सांगितलं, क्रिटिकल कॉम्पिटन्सी त्या जॉब डिस्क्रिप्शन असतं, प्रत्येक पोझिशनची एक रिक्वायरमेंटची लिस्ट असते आमच्याकडे. क्रिटिकल हे तर पाहिजेच. आता मला अकाउंटंट पाहिजे तर अकाउंटंटला बेसिक कॉमर्सचे 3 रूल माहितीच पाहिजे, पर्सनल, रिअल आणि नॉमिनल अकाउंट. त्याला जर तेच उत्तरं देता नाही आले तर मग पुढे जाण्यात अर्थच नाही. तो चांगला टीम वर्क आहे का, त्याच्याकडे गाडी पण आहे, त्याला गरज पण आहे. पण बेसिक तुम्ही जे शिकतायत, जे काही आर्ट असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल, ते बेसिक्स क्लिअर पाहिजे, त्याच्यात कॉम्प्रोमाइज चालणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना MBA विद्यार्थी, मला सांगायला लाज वाटते, त्यांना MBAचा साधा एक जरी प्रश्न विचारला उत्तरच देता येत नाही. मग कशाला MBA केलंय, कुठनं MBA केलंय, खरंच कॉलेजला गेला होता का, हा प्रश्न आम्हाला पडतो. मग नको आहे, मग MBAच्या ऐवजी आम्ही BBA घेतो, कारण MBAची पगाराची अपेक्षा जास्त असेल, तो टिकेल का नाही याची खात्री नसेल. त्यामुळे प्लीज बेसिक्स तुमचे क्लिअर पाहिजे, त्याला नॉन निगोशिएबल आहे, परत सांगेन मी. ग्रेट, पुढचं पण एक सेशन तुमचं इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे फार वेळ घेत नाही तुमचा. जसं मी सांगितलं, माझे कॉन्टॅक्ट डिटेल आहेत, केव्हाही तुम्हाला काही मदत लागली मला आवडेल तुम्हाला मदत करायला कुठल्याही प्रकारची. So wish you all the best. सकाळ फोरमनी एक मला ऑपॉर्च्युनिटी दिली तुमच्यासमोर बोलायची, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. Thank you. Jai Hind.
खरंच सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे इन्साइटफुल सेशनच ठरलं, कारण हा एक कॉमन क्वेश्चन सगळ्यांच्या मनात कायम असतो की इंटरव्ह्यूवर काय बघणार आहेत. So thank you so much once again. आता पुढच्या सत्रात आपलं मार्गदर्शन करायला येत आहेत आपले powered by sponsors Shri Doctor Ketan Sanjay Desale sir from Pimpri Chinchwad College of Engineering. सरांची ओळख आहे अशी सर.